महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन धर्मीयांमध्ये जाणून बुजून तेढ निर्माण करणाऱ्या भोंदू बाबाला अटक करा, राहूल कांबळे. रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरला बेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलं आहे. तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मुस्लिम समाजातर्फे करण्यात आली आहे. यावेळी आपला हक्क संघटनेचे संस्थापक राहूल कांबळे यांनी मुस्लिम समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणाऱ्या भोंदू बाबाला तात्काळ अटक करा, अन्यथा आंदोलन करण्यात येणार आहे असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. विधानसभा निवडणुकीपूर्वी अशा भामट्या रामगिरी महाराजाकडून मुस्लिम धर्मियांविरोधात जाणून बुजून धार्मिक भावना दुखवून जातीय दंगल घडवण्याच्या इराद्यात वक्तव्य करून घेण्यात येत असल्याचं समजतं. त्यामुळे आपण समस्येचे गांभीर्य ओळखून रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज, सरला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यांच्यावर विविध कलमांतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी एम I am Kolhapur जिल्हा अध्यक्ष इम्रान संधी व आपला हक्क संघटनेचे संस्थापक राहुल कांबळे तसेच बाळू पठाण, इम्तियाज ओलमाने, जमीर नदाफ यांनी जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथे निवेदनाची प्रत देऊन करण्यात आली. तसेच यावेळी जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथे मुस्लिम समाजातील लोक बहुसंख्येने उपस्थित होते.
औरंगाबाद जिल्ह्यातील कुठल्या तरी रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज, जो भामटा कुठला तरी महाराज आहे, त्यांनी मोहम्मद पैगंबरच्या संदर्भात अपशब्द वापरलेले आहेत, जेणेकरून मुस्लिम धर्मातल्या लोकांच्या मन मन दुखावलेले गेले आहेत आणि यामुळे हिंदू समाज आणि मुस्लिम समाज याच्यात गटाचं राजकारण, जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे भारतीय जनता पार्टी जे मनुस्मृतीच्या विचारधारणेची जे पार्टी आहे, ही भविष्यात येणाऱ्या निवडणुकीचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी चालू आहेत चालू आहेत हे सर्वसामान्य लोकांच्या निदर्शनास आलेले आहे. पण यामध्ये सर्वात जास्त भरडला जाणार आहे तो मुस्लिम समाज भरडला जाणार आहे, जो गरीब आहे, जो सगळ्या त्यांच्या त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित आहे, असं म्हणणं सुद्धा योग्य आहे. कारण आज भारत महाराष्ट्रामध्ये जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार धरून चालणारी ही शाहू कोल्हापूर जिल्हा आहे, महाराष्ट्र जिल्हा आहे, महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम धर्माचा, दलित समाजाचा विचार केला जात नाही आहे आणि ही मनुस्मृतीची विचारधारणा असलेली वरची वरिष्ठ लोक, हे प्रशासकीय लोक, हे राजकीय लोकांच्या आदेशावर चालत आहेत. आज ज्या पद्धतीनं वाक्य मोहम्मद पैगंबरच्या यांच्या संदर्भात ज्यांनी जो भामट्या महाराजांना उच्चारलेला आहे शब्द, पन्नास वर्षात असताना त्यांनी सहा वर्षाच्या मुलीवर मुलीसोबत लग्न केलं, हे कुठल्या अनुषंगानं त्यांनी वाक्य वापरलं आणि कुठला सोर्स ऑफ त्यांचं स्टेटमेंट आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं. यासाठी आज आम्ही समस्त मुस्लिम समाजातली, मी दलित समाजात राहूल कांबळे, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि हे जाती तेढ निर्माण करणाऱ्यावरती कारवाई करावी या मागणीकरता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जयसिंगपूर पोलीस स्टेशनच्या पी आयना या पुढील चार दिवसात त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला तर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि जर नाही झाला तर आम्ही संविधानिक मार्गाने या जयसिंगपूरमध्ये आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय गप्प बसणार नाही.